Good morning to day 2. काल रात्री मस्त झोप झाली, एकदम छान वातावरण होतं आणि खूप थकवा होता, त्यामुळे लवकर झोपून गेलो. आवाज पण चेंज झालेला आहे, सर्दी फुल तोड सर्दी झालेली आहे. सो आता मी चाललो आहे गणपतीपुळेचा जो मंदिर आहे, स्वयंभू मंदिर, तिथे जाणार आहे, दर्शन घेणार आहे आणि मग एक तासानं रिटर्न येणार आहे. रिटर्न आल्यानंतर आपण रत्नागिरीचा प्लॅन करणार आहे. रत्नागिरीमध्ये जे जे प्लेसेस आहेत ते एक्सप्लोर करायचं चाललं आहे. सो एन्जॉय the Ganpatipule का दर्शन. आता मी हेल्मेट नाही घेतलं, सो पुढचा व्लॉग डायरेक्ट गणपतीपुळेच्या डायरेक्ट मंदिरात जाऊन करू. दर्शन झाले भारीपैकी, काहीच गर्दी नाही आहे, वीकडे आहे आणि सकाळ सकाळची वेळ आहे. आणि हे प्रसाद घेतला आहे घरच्यांसाठी, 25 रुपीजचे 2 लाडू येतात. बीचवरतीच चिटकून मंदिर आहे गणपतीपुळेचं, तर इथून सुद्धा एंट्री आहे, पण हे बंद असतं ऑलमोस्ट I guess. तर तिकडून अशी तुम्हाला एंट्री घ्यावी लागते आणि मग इथं आत दर्शन करून असं गोल फिरून परत बाहेर, आणि मग तिकडून तुम्ही येऊ शकता. इथं बीचच्या वरती ते चिल मारू शकता, काहीच गर्दी नाही आहे, एकदम शांत. फक्त त्या साईडला थोडीफार गर्दी आहे, बट वीकडे असल्यामुळे एकदम चिल आहे. मला वाटतंय वीकेंडला भरपूर गर्दी असणार. आता आपण इथून जाणार आहे रत्नागिरी साईडला. हा जो भक्त निवास आहे, इथं नाश्ता पण अवेलेबल आहे आणि दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ते पण अवेलेबल आहे. तर मी आताच नाश्ता करून आला, पोहे घेतलेलं, that's it. आता निघूया. ही आपली रूम आहे, म्हणजे हॉल आहे समजा, तो माझा बेड आहे जसं मी दाखवलेलं काल. And this is my attire for the day. भक्तनिवासमध्ये government ज्याला हँडल करते, तर तिथे खूप चीप रेटमध्ये तुम्हाला एक रूम भेटेल किंवा एक डोरमेट्रीमध्ये बेड भेटेल. तर मी एक सिंगल बेड घेतला आहे, तो माझा बेड आहे. असे भरपूर सारे बेड असतात एका हॉलमध्ये. आता सध्या कोण नाही. हा जो बेड आहे तो मला पडला 100 rupees per night. Content creation वाटतं तितकं सोपं नाही आहे. हा जो तुम्ही सेटअपमध्ये बघताय मला, हा जो सेटअप आहे ना, याला करायला मला अर्धा तास लागतो. टँक बॅग लावली आहे, ट्रायपॉड सेटअप केला आहे, त्याला चार्ज तुम्हाला दाखवण्यासाठी मी एवढा प्रयत्न केला. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी निघायला लागलो. इथं भक्त निवासची पार्किंग आहे. 8:30 वाजलेत. चलो let's go. नाही नाही, येणार आहे परत. 97 बेड नंबर आहे, 97. जे मागच्या बाजूला दिसतंय ते भक्त निवास आहे इथलं. विंड नॉईजमुळं तुम्हाला जास्त ऐकू येणार नाही, सो मला जोरात बोलावं लागेल.
गाईज, हा आहे आरे वारे बीच, वारे बीच म्हणतात त्याला. पुढचा जो आहे तो आरे बीच आहे. आणि हा जो रोड दिसतोय वरती तो वाला रोड तुम्हाला, हे बघा, हा जो रोड आहे जिथून मी आलोय आता, तो सीन आहे जो खूप फेमस आहे आरे वारे बीचचा. तो बीचच्या बाजूला जो रोड आहे वरून. ऊन सुटला आता, लय गरम व्हायला लागलं मला, आता कधी इथून निघतो असं वाटायला लागलं. भरपूर कंटेंट शूट केला इथे. असं इथे फसून ठेवली आहे गाडी, कारण की स्टँड लागत नाहीये. माती बीचवरती, पाणी, बादल अँड मी. जास्त कोणीच नाही, प्रायव्हेट बीच सारखं फिलिंग आहे, कारण की वीकडेला येण्याचा हाच ॲडव्हान्टेज आहे की कोणच नसतं. सो हा असा व्ह्यू आहे. तर आता मी आहे रत्नागिरीतल्या लोकमान्य टिळकांचा जो बर्थ प्लेस होता, जन्मस्थान, त्या स्पॉटवरती आहे. आणि माझ्यासमोर हा जो वाडा दिसतोय तुम्हाला, हेच तो प्लेस आहे जिथे त्यांचं बर्थ झालं होतं. आत शूट अलाउड नाही आहे, त्यामुळे आतलं काही शूट करता येत नाही. या गडावर एवढं शांत वातावरण आहे, लिटरली कोणच नाही आहे. वीकडे असण्याचा फायदा परत एकदा. फक्त एक फॅमिली होती, ती पण गेली. आता मी एकटाच आहे. इथून व्ह्यू एक दोन पॉईंटला मी बघितलेलं ऑनलाईन कुठून तरी, खूप भारी व्ह्यू दिसतो समुद्राचा. बघू इकडे कुठे तरी असेल. आता मी कोपऱ्यात आलो एकदम कॉर्नरला, इथे असेल व्ह्यू. हे बघा, हाच तो पॉईंट आहे जिथून तुम्हाला हा व्ह्यू भेटतो रत्नदुर्ग फोर्टवरून. पूर्णपैकी समुद्र आहे आणि हा किल्ला या बाजूला. <clears throat> काय सही व्ह्यू आहे यार. सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. 1 2 3. 11:45 वाजलेत. खतरनाक लेवलची ह्युमिडिटी व्हायला लागली. नेक्स्ट स्पॉटकडे जाऊया, अजून भरपूर स्पॉट्स राहिलेत. एक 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 सगळे कवर करूया. आज दिवसभर टाईम आहे, उद्या सकाळी आपल्याला रिटर्न निघायचं आहे. सो हा होता रत्नदुर्ग फोर्ट. इथे काहीतरी नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथे वाटतंय. आणि हा पाणीचा व्ह्यू. ओके गाईस, तर ही ती बोट आहे. ही 4 वर्षाआधी काहीतरी एक सायक्लोन आलता मोठा, त्यामध्ये वाहून ती इथे येऊन अडकलेली होती. आपली एकच गाडी फक्त, बादल आणि हा निसर्ग.
आफ्टर 1 ते 2 तास ऑफ रायडिंग, म्हणजे 2 तास झाले असतील मी रत्नागिरीमधून निघालो आहे. एवढे सुनसान रोड, सुनसान सगळं. आता हा पण एरिया बघा, कोणच नाही आहे, फक्त मी एकटा. पूर्ण एरिया खाली. आणि हा व्ह्यू जो आहे पुढचा, आता तुम्ही बघणार आहे, तो वर्थ it आहे. एवढं मी जे ट्रॅव्हल केलं त्यासाठी हा व्ह्यू वर्थ it आहे गाईस. हे बघा, व्ह्यू थोडा थोडा चालू झाला. इथं पाणी आहे, इथं क्लिफ आहे, एक नंबर आहे. पुढे जातो, मग दाखवतो तुम्हाला. तर ज्या व्ह्यूबद्दल मी बोलत होतो मागच्या बाजूला आहे आणि हे आहे त्याचे काही शॉर्ट्स. 3, 2, 1. तर आता मी खाली चाललोय त्या पॉईंटला, तिथे पण जाऊ शकतो आपण बीचच्या इथे. आणि इकडे एक पॉईंट आहे. तर आहे भरपूर टाईम आपल्याकडे, 1-2 तास इथे. आता मी चिल मारणार आहे, मग निघूया परत. परत जायला काय 2-3 तास जातील. सो पण व्ह्यू एक नंबर आहे. तर आता मी रिटर्न निघालोय, रिटर्न गणपतीपुळेसाठी. गणपतीपुळे इथून आहे 31 किलोमीटर आहे. पण हे 31 किलोमीटर आपल्या सिटीमध्ये नॉर्मल वाटतात, पण इथे स्ट्रेट रोड 1 किलोमीटर पण मी असं स्ट्रेट रोड नाही बघितला, सगळे टर्न टर्नच आहेत. त्यामुळे हे 30 किलोमीटर खूप लांब वाटतात. जरी आपल्याला वाटत असेल की लवकर पार होईल, पण तेवढं लवकर होत नाही. पाणी आता भरपूर उतरलंय, लो टाईड आलाय. सकाळी मी इथे होतो कुठेतरी, इथे कुठेतरी होतो आणि इथपर्यंत पाणी होतं. आता पाणी बघा कुठे गेलं, इथं गेलंय. आणि तो पॉइंट आहे जिथे तो आरेवारेचा ड्रोन शॉट खूप फेमस आहे.
तिकडून असं आलं की इकडं रत्नागिरीला हा रोड जातो. तर आज आपले भरपूर सारे पॉईंट्स जे आहेत ते कव्हर झालेत ऑलमोस्ट कोकणातले. मी काय केलंय की 2 दिवसात जास्त पण पॉईंट नाही ठेवले, कारण की परत कोकणात यायचं काहीतरी रिझन पाहिजे आपल्याला. सो काही पॉईंट्स केलेत, काही पॉईंट्स आहेत लक्षात, ते पुढच्या वेळेस नक्की कंप्लीट करणार आहे. उद्या रिटर्न जर्नी आहे, सो उद्याचं काय मला वाटत नाही मी शूट करणार रिटर्नचं. सेम तेच पाथ आहे. इथून कराडला जाणार आहे, कराडवरून Satara and then Satara highway पकडून पुण्याला. हा जो व्ह्यू आहे ना हा वाला, प्रत्येक वेळ मी येतोय आणि इथं थांबतोय. म्हणजे हा व्ह्यू किती जरी बघितलं ना तरी मन भरत नाही, एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना. हा रोड आहे, ओके, हा रोड आहे आणि पूर्ण पाणी आहे एंडपर्यंत, इन्फिनिटी. इथं हा बीच आहे, फुल पाणी पाणी पाणी, मस्त असा आवाज यायला लागलाय पाण्याचा. काय नाद आहे यार, व्ह्यू वर्थ it आहे गाईस. गणपतीपुळे नक्की once in a lifetime road trip करा. पब्लिक ट्रान्सपोर्टने येण्यात काय मजा नाही, कारण की तुम्हाला इथे एक्सप्लोअर करता नाही येणार. त्यामुळे स्वतःची व्हेकल असली ना, कुठेही जा कधीही या, फुल ऑन एक्सप्लोअर करता येतं.
A few moments later.
Ganpatipule vlog ends here.